Dadar येथील शिवसेना भवनच्या अगदी समोर शिंदे गटाचा एक बॅनर लागलाय. हे बॅनर आपण बघतोय की उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे फोटो या बॅनरवर आहे आणि पश्चिम महाराष्ट्र युवा प्रतिष्ठानतर्फे हे बॅनर लावण्यात आलं आणि या बॅनरचा जर मथळा आपण वाचला तर हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असा मथळा या ठिकाणी जो आहे तो लिहिण्यात आलेला आहे. संदर्भ जर आपण बघितला तर काश्मीरला अडकलेल्या महाराष्ट्रातील अनेक पर्यटकांची सुटका करण्यासाठी एकनाथ शिंदे त्या ठिकाणी गेले होते आणि ते फोटो जे आहे ते या बॅनरच्या मार्फत या ठिकाणी जे आहे ते लावण्यात आले असल्याचं दिसून आलेलं आहे. आपण बघतोय की एकनाथ शिंदे यांनी अनेक पर्यटकांना काश्मीर येथून महाराष्ट्रात आणलं आणि ते जे फोटो काढण्यात आले होते तेच या बॅनरच्या मार्फत सध्या लावण्यात आले असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला असा आशय जो आहे तो या बॅनरमध्ये पाहायला मिळतोय. अगदी शिवसेना भवनच्या समोरच हा बॅनर लावला असल्यामुळे विशेष चर्चा सध्या या बॅनरच्या निमित्तानं बघायला मिळत असल्याचं दिसून येतंय. कॅमेरा पर्सन रोहित सह Vaidehi Kanekar, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.